आपण आता तिकोना किल्ला उतरायला चालू केलेला आहे. आता इथून पुढे आपल्याला जायचं आहे लोहगडला.
तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या अजून नवीन एका ब्लॉग मध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे, आपण गेल्या आठवड्यामध्ये गेलो होतो तिकोना किल्ल्यावरती. पण आपण तिकोना किल्ला पाहून झाल्याच्या नंतर, तिकोना किल्ल्याचा इतिहास जमा केल्याच्या नंतर आपण लगेच गेलो होतो लोहगड किल्ल्यावरती. तर तुम्ही तिकोना किल्ल्याचा व्हिडिओ पाहिलाच असेल. तर आता आपण लोहगडच्या दिशेने चाललो होतो आणि तिकोनाचा किल्ल्याचा ट्रॅक करताना आपल्याला फारसं काही वाटलं नाही, कारण की ऊन होतं, फ्रेश वातावरण होतं. पण जसं जसं आपण लोहगडच्या दिशेने चाललो तसं तसं वातावरण खराब होत गेलं, पावसाचं वातावरण होत चाललं, आभाळ यायला लागलं. तिकोनावरून लोहगडला जाण्यासाठी एकदम सोपा रस्ता आहे, तो म्हणजे धुंदीवरी खिंडमधून. आणि त्या ठिकाणाहून जाताना आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शनही घडतं. त्यामुळं तुम्ही आवर्जून लोहगडला ज्यावेळी जाताल त्यावेळेस त्या खिंडीमधून अवश्य जा.
मित्रांनो, आता आम्ही आलो लोहगडच्या थोडंसं जवळ, सहा किलोमीटर आहे अजून आमच्याकडून. पण घाट एकदम वळणदार रस्ता, जसं जसं जवळ चाललो तसं तसं पाऊस वाढत चाललाय. त्यामुळं आता आम्हाला रेनकोट घालावं लागते ना, आणलेले रेनकोट. कसे आहेत आपले रेनकोट? हे बघा भाऊ आपला बाबूराव, त्याला बघून मला एवढंच आठवतंय, जादू.
रेनकोट घातल्याच्या नंतर आपण लगेच निघालो छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी.
तर मित्रांनो, आपण सध्या लोहगडाच्या पायथ्याच्या थोडं मागे आहेत आणि या ठिकाणी भुयारामध्ये त्या दोन डोंगरांच्या मधून जो रस्ता आलाय या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा दिसतो असं म्हटलं जातं. तुम्ही मागे पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा दिसतोय. तर चला आपण आता लोहगडाच्या दिशेने जाऊयात.
छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं ना आपण निघालो लोहगडच्या दिशेने. हा रस्ता इतका अवघड होता, इतके घाट आणि वळणदार रस्ते चढ होते की आपली या ठिकाणी नवीन बाईक असून सुद्धा पहिल्या गिअरवर बळत चलत होती. ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस एखादी स्ट्रॉंग इंजिनची बाईक घेऊन जा किंवा फोर व्हीलरने जा.
आपण आता आलो लोहगडच्या पायथ्याला. आता इथून आपल्या ट्रॅकला चालू करायचंय, तर चला.
हा किल्ला लोणावळ्यापासून खूप जवळ असल्यामुळे विकेंडच्या दिवशी या ठिकाणी खूप गर्दी असते. त्यामुळे तुम्ही विकेंडच्या दिवशी न जाता एखाद्या मधल्या दिवशी जायचा प्रयत्न करा.
आलेलो आम्ही, पण आता पावसामुळे नेटवर्क चालला नाही, ऑनलाईन पेमेंट आमच्याकडे कॅश रुपया पण नाही, तिकीट काढल्याशिवाय काय वर जाता येत नाहीये. तर बघू आता.
लोहगडावरील पायऱ्या आपल्याला चांगल्या कंडिशन मध्ये पाहायला मिळतात. त्याच पायऱ्या आपल्याला किल्ल्याच्या माथ्यावर घेऊन जातात. या पायऱ्यांवर चढाई करताना आपल्याला चार प्रवेशद्वार पाहायला मिळतात किंवा त्यांचं दर्शन घडतं. पहिला दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा, दुसरा नारायण दरवाजा, तिसरा हनुमान दरवाजा व लास्टचा महादरवाजा. प्रथम लागणाऱ्या गणेश दरवाजाच्या आतमध्ये आपण प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी काही तोफा पाहायला मिळतात. त्या तोफांना अगोदरच्या काळामध्ये गाडे लावलेले नव्हते, ते गाडे अलीकडच्या काळामध्ये लावलेले आहेत. ते अगोदरच्या काळामध्ये त्या तोफा अशाच जमिनीवर मांडल्या जायच्या. त्याच तोफांच्या शेजारी आपल्याला एक आतमध्ये खोली पाहायला मिळते. या खोलीचा उपयोग माझ्या अंदाजे जे गणेश दरवाजाचे पहारेकरी असतात त्यांच्यासाठी राहण्यासाठी किंवा किल्ल्याच्या पायथ्याशी लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. पहिल्या दरवाजापासून थोडंच वर चढल्याच्या नंतर तुम्हाला उजव्या बाजूला एक छोटासा बुरुजाकडे जाणारा एक रस्ता दिसेल. या बुरुजामध्ये आपल्याला तुम्हाला तिकोना किल्ल्यामध्ये पाहिलेल्या उतरत्या आकाराचे म्हणजे जंग्या होल हे पाहायला मिळतात.
लोहगडाच्या एका पहिला दरवाजा क्रॉस केल्याच्या नंतर एक छोटासा बुरुज लागतो, त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणाहून तिकडे खाली सगळीकडे लक्ष द्यायला देता येत होतं. तर थोडा चिखल त्यामुळे तिकडे जाता येत नाहीये. या छोट्या छोट्या बुरुजांवर तिकडे पलीकडे लक्ष देता येत होतं. तर पाहू शकता किती सुंदर नजारा आहे या ठिकाणी.
या ठिकाणी आपल्याला ऐतिहासिक वारसा म्हणजे या ठिकाणी आपल्याला जमिनीच्या आतमध्ये जाऊन शौचालय व वरती एक शौचालय पाहायला मिळतं. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील म्हणजे शिवकाळातील शौचालय आपल्याला पाहायला मिळतात.
हे पहिल्या काळातलं बाथरूम होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमाला पण या ठिकाणी बाथरूम होतं गडावर गडावरती. हे बघा, तुम्ही पाहू शकता हे बाथरूम. हे बघा.
त्यानंतर आपण थोडं वर चढल्याच्या नंतर जाऊन पोहोचतो नारायण दरवाजापाशी. लोहगडावरती मराठी साम्राज्याने खूप वर्ष राज्य केलं, पण ज्या वेळेस पुरंदराचा तह झाला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण तेवीस किल्ले जयसिंगाला अर्थातच औरंगजेबाला देण्यात आले. त्यामध्ये हा एक लोहगड किल्ला होता.
आपण आलो हनुमान दरवाजापाशी. आता पाऊस जास्त वाढायला लागलाय.
महादरवाजा क्रॉस केल्याच्या नंतर आपण किल्ल्याच्या माथ्यावरती जाऊन पोहोचतो. पण परंतु आपण ज्या वेळेस गेलो होतो त्यावेळेस खूप पाऊस होता आणि उशीरही खूप झाला होता, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ किल्ल्यावर काही थांबता आलं नाही.
अं, तर किल्ल्याच्या टॉपला आलोत, पण आता वेळ कमी असल्यामुळे आणि पावसाचं वाढत चालल्यामुळं या ठिकाणी प्रशासन सगळ्यांना खाली, पोलीस सगळ्यांना खाली काढत आहेत. आणि आपल्याला जास्त काही किल्ल्यावर फिरता येणार नाही, तिथूनच माघारी जावं लागेल.
पुरंदराच्या तहामध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यामध्ये गेल्याच्या नंतर मुघलांनी या किल्ल्यावरती पाच वर्षे राज्य केले, परंतु इसवी सन सोळाशे सत्तर मध्ये हा किल्ला परत स्वराज्यामध्ये सामील झाला. किल्ल्यावरून खाली उतरताना आपल्याला काही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळेही भेटले. त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही केलं होतं आणि आपले व्हिडिओही बघत होते. मग त्यांच्यासोबत काही व्हिडिओ फोटो काढल्याच्या नंतर आपण किल्ल्यावरून खाली उतरायला चालू केलं. तर पाऊस जास्त असल्यामुळे आणि वेळही कमी असल्यामुळे आपल्याला काही जास्त माहिती गोळा करता आली नाही. तसं तर किल्ल्याचा इतिहास खूप मोठा आहे आणि किल्ल्याच्या वरती माहिती गोळा करण्यासारख्या जागाही खूप आहेत, पण आपण आता नंतर वेळ भेटल्याच्या नंतर कधीतरी पाहूया. आणि तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.